देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
हिंगोलीतील वसमत येथे पवनार पत्रादेवी नागपूर गोवा जाणारा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांच्या वतीने वसमत येथील कृषी अधिकारी कार्यालयाच्या बाजूस ओंकार वजन काटा येथे रास्ता रोखण्यात आला आहे. त्यावेळी शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी यांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती लावली. शक्तीपीठ महामार्ग हा त्यांच्यासाठी जीवघेणा आहे असं देखील शेतकरी यावेळी म्हणाले आहे. शक्तीपीठ महामार्ग हा ज्या आराखड्यातून जाणार आहे ती जमीन उपजाऊ सिंचनाखालील आहे, ती जमीन कालवा, विहीर आणि तळ्याच्या पाण्याखालील असून तशीच जमीन परत मिळणार नाही व त्यामुळे शेतकऱ्यांसाठी शक्तीपीठ महामार्ग हा श्राप ठरणार आहे असे शेतकरी यांनी यावेळी सांगितले आहे.
आज वसमत येथे वसमत तालुक्यातील तेरा गावातील संबंध शेतकरी रास्ता रोकोसाठी येथे आलेले आहेत. यांचा एकच मागणी आहे यांची, ती म्हणजे शक्तीपीठ महामार्ग हे रद्द करा. शक्तीपीठ महामार्ग हा वसमत तालुक्यातील, तुम्ही इथे बाजूला पाहू शकतो, आम्ही कॅनलवर उभे आहोत. कॅनलवर जिथे या वसमत तालुक्याला पाणी पुरवणार आहे, सिद्धेश्वर येलदरी धरणाचं पाणी येतं वसमत तालुक्यामध्ये. सगळे तेरा गावापैकी अकरा गावामध्ये या, या तीन कॅनलद्वारे पाणी पुरवठा केला जातो. आज मराठवाड्याला पाण्याची खरी गरज असताना पाणी न देण्या दे, देता फडणवीस सरकार हे आमच्या जमिनी काढून घेण्याचं काम येथे करत आहे. शेतकऱ्यांना पाणी दे, पाणी देणं सोडा, तुम्ही त्यांचा हक्काचा घास काढून घे, घ्यायला तयार हे बसलेले आहेत. त्याच्यामुळे त्याच्यामुळे माझी शासनाला विनंती आहे की हा वसमत तालुक्यातील महामार्ग हा रद्द करण्यात यावा. जर तुम्हाला
शक्तीपीठ महामार्ग विरोधात नांदेड, हिंगोली, परभणी तिन्ही जिल्ह्यामध्ये सर्व शेतकरी जमलेले आहेत. हे फक्त या आपल्या मुख्यमंत्र्याला दाखवायचं आहे की त्यांनी हे प्रत्येक वेळेस वक्तव्य केलेलं आहे की मुठभर शेतकरी, तर खरंच हे मुठभर शेतकरी की किती डझनभर शेतकरी आहेत. त्यानंतर मुख्यमंत्री साहेबांना एक विनंती करायची, साहेब तुमचा नवस फेडण्यासाठी तुम्ही आमचा बळी घेऊ नका. शेतकऱ्याला जरासा तरी विचारात घ्या, तुम्ही खोटे आश्वासनं देऊ नका. इलेक्शनच्या अगोदर तुम्ही सांगितलं होतं रस्ता रद्द आहे, इलेक्शन झाले की लगेच कुठून चालू झाला. हा रस्ता फक्त गुत्तेदार झाडजीन रस्ता आहे, हा शेतकरी हिताचा रस्ता नाही आणि हा रस्ता आम्हाला कदापि मंजूर नाही. हा रस्ता आम्ही मंजूर कधीही आम्ही रस्त्याला मोजणी होऊ देणार नाही. काल आपण जे अधिकारी पाठवले होते मोजणी करायला, या अधिकाऱ्याला काय गांधरे करणं, कुठं कोणाची जमीन घ्यायलो आपण, त्या जमिनीचं व्हॅल्युएशन काय, जमीन कशी घ्यायलो हे काहीही माहित नाही. हे फक्त आम्हाला कसंही भूलतापा देऊन जबरदस्ती करून जमीन बळकावण्याच्या मागे आहे. हा सरकारचा, त्यातल्या त्यात फडणवीस साहेबांचा ड्रीम प्रोजेक्ट हा आमच्या माथी मारू नका. तुम्हाला विकासच करायचा तर आम्हाला पाणी द्या, आमच्या शेताला योग्य भाव द्या. अरे भाव गेला कोणीकड कुडात, आणि ह्या तुमचं दुसरं नाटक सुरू केलं, आमची जमीन तुम्ही घेऊन चालले, आम्ही का उपाशी मराव का? आम्हाला आहेतच किती जमीन, दोन एकर, एकर आणि दोन तीन एकर, या सर्व उपजीविकेचं साधन जर तुम्ही आमच्याकडून हिरावून घेत असाल तर आमचं काय खरं आहे? आम्ही
मी शेतकरी कृती समितीतर्फे मालेगाव सुभाष नारायण मोरलवार माझी तिन्ही जिल्ह्यातर्फे मी बोलत आहे. माझी एकच विनंती आहे, हे फडणवीस साहेबाचा जे ड्रीम प्रोजेक्ट आहे, हे कशासाठी ड्रीम प्रोजेक्ट आहे, त्याचा कशासाठी काय गरज आहे त्याला? त्या त्यानं एक नवस केलेला आहे का शक्तीपीठ महामार्ग करायचाच आणि सगळ्या शेतकऱ्याची माती करून सगळ्या शेतकऱ्याला देशधोडीला लावून हा त्याचा नवस फेडायचा आहे का? कशासाठी एवढे लोक रस्त्यावर उतरले तरी सुद्धा त्याने रस्ता रद्द करत नाहीत.
म्हणून हा शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यात यावा अशी प्रमुख मागणी घेऊन शेतकरी यांनी शांततेत अर्धा तास रास्ता रोखून धरला. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम, हिंगोली.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.